काँग्रेसचे नेते राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर असताना त्यांनी आरक्षणासंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्यामुळे भारतीय राजकारणात मोठी चर्चा होतीये. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात संविधान आणि आरक्षणावर जोरदार भूमिका मांडणाऱ्या राहुल गांधींनी अमेरिकेत मात्र एक वक्तव्य केलं, ज्यामुळे सत्ताधारी पक्षांनी त्यांना जोरदार घेरलंय. चला तर मग या वक्तव्याचा आणि त्यावर आलेल्या राजकीय प्रतिक्रियांचा सखोल आढावा घेऊया. राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत आरक्षण आणि संविधानावरून जोरदार प्रचार केला होता. ते मोदी सरकारवर सातत्याने आरोप करत होते की भाजप आरक्षण संपवण्याचा विचार करत आहे. संविधानाची प्रत दाखवत राहुल यांनी मतदारांना भाजपच्या धोरणांबद्दल जागृत केलं होतं. त्याचा काँग्रेसला बऱ्यापैकी फायदा झाला. पण महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होतीये आणि त्यातच राहुल गांधी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय, त्यामुळे विरोधकांना आयताच मुद्दा मिळालाय. अमेरिकेत दिलेल्या एका भाषणात राहुल गांधींनी असं म्हणलं की भारतातून पक्षपातीपणा थांबेल तेव्हाच आरक्षण संपवण्याचा विचार होऊ शकतो. या वक्तव्यावरून मोठा राजकीय वाद आता सुरू झालाय. विशेषतः सत्ताधारी पक्षांनी राहुल गांधींना घेरलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींवर जोरदार टीका केली आहे. शिंदे म्हणाले की काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा आता समोर आलाय. फडणवीस यांनी मतदारांना गोंधळात टाकण्याचा राहुल गांधींचा प्रयत्न उघड केला. राहुल गांधींनी वॉशिंग्टन डीसी मधून स्पष्टीकरण दिलं की त्यांचं वक्तव्य चुकीच्या प्रकारे सादर केलं गेलंय. ते म्हणाले की काँग्रेस आरक्षणाच्या विरोधात नाहीये आणि त्यांनी पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण देण्याचं आश्वासन दिलंय. आरक्षण हा भारतीय राजकारणात संवेदनशील मुद्दा आहे, त्यामुळे राहुल गांधींच्या वक्तव्याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत नक्कीच होऊ शकतो. महायुतीकडून हा मुद्दा प्रचाराचा केंद्रबिंदू असेल हे आता स्पष्ट झालंय. त्याला आता Mahavikas Aghadi कसं उत्तर देणार ते मात्र बघावं लागेल. एकूणच काय तर आरक्षण आणि संविधान या मुद्द्यांवरून लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने भाजपला घेरलं होतं. आता हाच मुद्दा भाजप महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमध्ये शस्त्र म्हणून वापरणार असं दिसतंय. मित्रांनो, काही असो, आरक्षणावर दिलेल्या या वक्तव्यामुळे राहुल गांधींवर टीका होणं अनिवार्य होतच. यामुळे विरोधकांना त्यांच्या विरोधात एक नवा मुद्दा मिळाला. या वादावर पुढे काय प्रतिक्रिया येतात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात याचे काय परिणाम होतात या विषयावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा. राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे Mahavikas Aghadi ला किती फटका बसेल, विधानसभेला त्यांच्या किती जागा जातील ते आम्हाला कमेंट करून कळवा.